हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to good morning. तर काय गुड मॉर्निंग राहिलेलीच नाही आहे आणि ब्लॉग जो आहे तुम्ही कंटिन्यू म्हणजे जो हरितालिकेच्या पूजेचा ब्लॉग जो आहे तोच हा गणपती बसवाच्या दिवशीपासून म्हणजे जिथे एंड केला त्याच्यानंतरपासून सुरुवात दुसऱ्या ब्लॉगला केलेली आहे तिथूनच. तर आम्ही गौर वगैरे शिरवून आलो आणि मग नंतर फ्रेश वगैरे झालो आणि कालपासूनचा उपवास होता तर उपवास वगैरे सोडला, जेवण केलं आणि आता मस्त आता आहे कामं चालू आमचे, कारण पटापट आवरावं लागेल, कारण संध्याकाळी गणपती बाप्पा बसतात, त्याच्यामुळे आम्हाला पटापट पटापट सर्व काही आवरावं लागेल. आणि डेकोरेशनचं काम जे आहे ते तिकडे चालूच आहे दोघा भावांचं. आणि अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर पण करा. तर चला मी तुम्हाला दाखवते यांचं काय काय चालू आहे. आणि इथे चालू आहे यांचं डेकोरेशन आहे बघा. ओ ओ ओ
हो हो
डेकोरेशन झालं नाही का?
नाही.
करा ना मग. हे कशासाठी आणलं तर हे? हा हे कुठे लावत आहे? हा हे याच्या साड्या घालणार आहे का आम्ही? ताई आपल्यासाठी साड्या घेतल्या ताई दादा. शानू शानू शानकी
पुढच्या वेळेस आहे ना, ए, पुढच्या वेळेस आहे ना, पाय असा राहील नंतर.
आ दादा पण काय म्हणते
पुढच्या वेळेस पाय असा राहील नंतर. असा राहील गणपतीचा पाय.
पुढच्या वेळेस म्हणते गणपतीचा पाय असा राहीन म्हणते, म्हणजे एवढा मोठा गणपती आणणार आहे म्हणते. ठीक आहे ठीक आहे.
बाहेर बसलो जा ना
<laughs> आम्ही आता काही वेळ दिवसांनी नंतर आम्ही सार्वजनिक गणपती चालू करणार आहे, म्हणजे घरगुतीच राहील पण सार्वजनिक वाटेल असं. मोठं मग ते मंडप वगैरे टाका लागेल ना.
नाना सामान
हां
मग आपले पैसे नाही लागत कोणत्या गोष्टीले.
नाही, फुकटच होते साधं.
मग
बसलेले आहे तिथे आमचे दोघे जण.
हा, तुमचे सासरेच बसले आहे तुमचे आले तिथं.
कोण?
नाही, माझे सासरे नागपूरला गेलेले आहे.
आमचे सासरे गेले नागपूरला बडबड करून
2 दिवस थांबून गेले.
आणि बिचाऱ्या माझ्या जाऊबाई एकट्या भांडे घासत आहे. तर चला आता त्यांनी काही म्हणायच्या आधी आपणच थोडंसं करू लागावं, नाहीतर भांडे आपट उपट करता करता पूर्ण भांडे आमचे हे.
बापरे, नाही तर काय, माझ्यावर टाका लागते इथं मला नुसतं. काय दोघी जणी झोपूनच राहतात नुसतं.
मी आताच झोपेतून उठली.
आणि त्या झोपूनच आहे तिकडे सांडपैकी.
आत्या भांडीचा आवाज करत होता.
<laughs> आपटन तुम्ही भांडे.
टाईट झालं, टाईट झालं म्हटलं. हे म्हटलं ढिलं झालं होतं ना.
उठल्या होत्या त्या. काय ढिलं झालं होतं?
टाईट झालं? थांबा पाहू द्या.
तर भांडे एवढे निघाले होते म्हणून मग आम्ही दोघींनी मिळून भांडे घासून टाकले, पाठीमागे नेले होते घासायसाठी. तर तिकडे थोडंसं भांडे घासायसाठी वगैरे जागा आहे, तर जास्तीचे जर भांडे निघाले तर आम्ही तिकडे पाठीमागे जात असतो, दोघी मिळून घासून टाकत असतो, मोकळं होऊन जात असतो. तर भांडे वगैरे झाले, त्याच्यानंतर मग इथे आली मी यांना थोडं मदत करायसाठी, यांना थोडंसं करू लागायसाठी. कसं ही चादर वगैरे असं काही लावायचं असलं तर मग दोघंजणं पाहिजेच असते. तर इथे मग यांना मी म्हटलं हे असं करायचं, तसं करायचं, तसं करायचं. तर मग दोघांनी मिळून इथे चादर पूर्ण फिट करून दिली. दादांची नाईट होती त्याच्यामुळे ते थोडा वेळ झोपले होते, तर मग मी यांना मदत कराय म्हणजे थोडा हातभार लावायसाठी आली इथे. आणि आमचं पिल्लू उठलेला होता झोपेतून, तर मग त्याला <laughs> माझं तर असं असते, तो असला की बस मी त्याच्यामागे जास्तच राहते. तर तो बघा कसा करत आहे, त्याला वाटत आहे मी इथे हात लावू की तिथे हात लावू. आणि बसल्याबरोबर एकदम त्याला असं आनंदच झाला की त्याला वाटलं मी कुठे बसलो आणि कुठे नाही. तर इकडे तिकडे मस्त असं म्हणजे हे करत होता, हे ओढू की ते ओढू, ते ओढू की हे ओढू. मग दादासुद्धा आले यांना मदत करू लागायसाठी. मग मी तिकडे चालली गेली होती आणि दोघींनी मिळून घरावरून घेतलं. आणि नंतर मग पूजेची वेळ आली, म्हणजे गणपती आगमनाची वेळ आली. तर बाबा इथे पूर्ण पूजा मांडत आहे आणि आम्ही सर्वजण रेडी झालेलो होतो. यावेळेस ना मला म्हणजे असा भरपूर आमचा वेळ जो आहे तो मॅनेज झाला, म्हणजे सर्व म्हणजे व्यवस्थित तयाऱ्या झाल्या आणि छान मस्त म्हणजे व्यवस्थित झालं सर्व. नाहीतर खूप जास्त घाई होते. या दोघीजणींना सारख्या सारख्या होत्या ना म्हणून आहे की नाही माहीत नाही, पण दोघीजणी ज्ञानू आणि शानू सारख्या सारख्या होत्या ना, त्याच्यामुळे आम्हाला ना असं म्हणजे तयारी करायला ते करायला असं टाईम नव्हता भेटत. तर पण यावेळेस आमचं पूर्णपणे असं मॅनेज झालं, कारण या आत्ता त्या थोड्याफार व्यवस्थित अशा म्हणजे राहतात आणि तेवढं त्यांना बघावं नाही लागत, नाही तर दोघीजणींना काही ना काही त्यांचं चालूच राहत होतं. तर आता समर्थच आहे, तर त्याच्या एकट्यावर एवढे जण असतातच लक्ष द्यायसाठी. तर इथे गणपती बाप्पा आले. अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप.
हो, पाय धुवून.
डायरेक्ट.
ठेवायचं आहे?
हो, पूजा पाठी पूजा झालीच आहे पूर्ण. ठेवायचंच आहे.
झालीच आहे का?
हो हो, झालीच आहे.
काढ.
हे काढू का?
काढ.
हो.
बसल्यावर काढला असता.
चला, शांत घेऊन बसा. द्या.
तू तिकडून पकड, तू तिकडून पकड.
इकडे द्या, ठेवून द्या इकडे.
तू पण टाक, मी इथून पकडतो.
हे दिवा. दिवा उचल ना.
पप्पानीच बघितलंय आता फोटो मध्ये.
द्या इकडे.
हो, पण इतका मोठा, बापरे.
छान आहे, मूर्ती छान आहे.
होय, माझ्या पप्पानी बघितलं ना, तेच घ्यायचं म्हणते.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
समोरून का समोर?
सुंदर आहे गणपती.
इकडं पाहिजे का?
हँडसम आहे गणपती.
कसं आहे?
हँडसम.
हा, पाय पाय
थोडंसं मागं घे रे, मागं घेता येतं?
घे मागं घे. हो, घे मागं थोडंसं.
काय नेमकं घेते मागे मागे.
हा, जमलं जमलं. आणि ते सिरीज बंद पडली रे.
इथूनच
लाईट नाही पडत आहे हो फोकस व्यवस्थित मोबाईलमध्ये.
हा, थांब थांब.
आता पडत आहे. थांब ग.
हसते.
इकडून झाला ना, इकडून इकडून का थोडा दुसरा वाटायला लागला.
हा, तिकडे जास्त झाला ना, इथे आहे ना.
मागेच लागलो मी.
सवयीपेक्षा मोठा आहे.
सर्वांपेक्षा मोठा आहे.
उभं करू का?
उभा कर.
अरे, मोदक कुठे गेलं? मोदकच नाही.
अहो, हात धर, हात धर पोटे. हा हा हा, झालं झालं झालं. हो, कर बाजूला.
नाही हो बाई.
जास्त मोठा.
फोटो काढू का? आत्याला फोन केला का?
आत्याला सांगत होतं कालच. करून दे फोन.
रविवार सिरीजचा लागला.
हो ना.
काहून, काय झालं?
आणि पाहिजे तसं फोकस वरून लाईट पाहिजे, तो लाईट बंद पडली. तुम्ही कोणता झिरो लाईट लावला? इकडे झिरो लाईट पा.
घरी आला तो.
मोठा लाईट पाहिजे तिथे झिरो लाईट पाहिजे असते का? मोठा लाईट पाहिजे. उजेड.
थोडी आला.
राहते ना कोणी तिथं.
हो, त्याच्यामुळे झालं.
नाही पण तो पाहिजेच नाही, काही कामातच नाही तो. मोठा पाहिजे.
सानू तिथे नाही जाऊ, तिथे उभी राहा. मी सांगितलं ना तुला, तिथे उभी राहा. हा ठीक आहे, तिथे राहा.
काही सुजीत नाही पडत. हे टॉर्च लावून नाही पडत.
तिकडून काढणं सांगून तिकडून उजीड आहे.
कुठून?
मला पाणी नाही टाकायला लागत ना गणपती.
अरे थांब ना, त्यांना समजते ना कशी करायला लागते मग पूजा. थांब ना तू थोडीशी.
नाही ठेवलं.
पुसून टाका लागत असते. लाईटचा
हम्म.
लाईटचा हाशा येत आहे.
लाइटिंगचा बंद कर त्याला. त्याचा उशीर जास्त पडत आहे, बंद कर त्याला. लिपलिप लिपलिप करून राहिला ना.
आई
हार वर तर केला असता थोडासा, बरोबर आहे, बरोबर झाला.
बरोबर झालं.
असं हा जर रोज सांगितला हा वाला, हा रोज सांगितला ना तर 150 रुपये, 150 रुपये.
आत्ता फोटो काढायला लागते बाबा. किती रुपयाचा आहे? किती काय म्हणा, 100 रुपये तरी म्हणा रोज संध्याकाळी.
तसं नाही, 1000 रुपयात तुम्हाला करू म्हणे कसा 10 दिवसाचे 1000 रुपये देईन म्हणे. 1000 रुपये.
देऊन देजा तुम्ही, तुम्हीच देऊन देजा. 50चा कसं आहे माहिती?
हा
50चा, 50चा
पन्नासचा ते साध्या झेंडूचे फुलं. अलगच झालं
काय असं?
नाही नाही, त्या हातातच काढा.
उजव्या हातावर राहते का डाव्या हातावर राहते? बरोबर आहे. मामाचं
बरोबर आहे.
दादा हे घे.
शमू आ आ
याची टिक्की टिक्की लावा ना तशीच पूजा.
लावतो लावतो लावतो.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
औषध ते घे पाणी टाक.
औषध घ्या.
घे ते औषध टाक पाणी त्यात थोडंसं.
काकूकडं काऊन काकू कोण राहिला?
माझ्याकडे का? माझ्याकडे काय म्हटलं, चष्मा लावला म्हणून पाहते. हे घे टोपी पाहिजे का आता?
डबल करून देतो.
ये मा चल लावा आरती. आरती लावा बाप्पा. ओ वाळ आरती. त्या आरती यांचा पाहिजे का रे काय करते?
नंतर
हं.
ते हळदी कुंकाचं वेगळं ठेवतो.
उंदराले हार नाही घातला?
घालून दे ना. हे घे, हे घे शुभम. ते ताट वेगळं ठेव, पडन ते त्या काचेच्या टेबलवर ठेव.
समू, काय मग आपल्याकडे, काय मग आपल्याकडे गणपती बाप्पा बँड वाजवते तू, बँड वाजवते पिल्लू. हा वाजवा. दनक दंग दनक दंग.
खुशी वेगळीच आहे.
खूपच त्याला खुशी होत आहे.
हा.
<laughs> इतनी खुशी, इतनी खुशी. तर गणपती बाप्पांच्या आगमनाची खुशी आम्हाला तर झालीच होती, पण समर्थला सुद्धा बघू शकता तुम्ही किती खुशी झालेली आहे. तर अशा प्रकारे आमच्याकडे गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. तर आजच्या ह्या व्लॉगला मी इथेच एंड करते आणि आजचा तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसं नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.